आम्हालाच आरोपी निष्पन्न नाही तर तुम्हाला काय सांगावं? मग प्रशासन करतंय काय? दीड वर्ष झाले. मग मला प्रशासनावर तर अजिबात बिलकुल विश्वासच नाही. मला एवढंच म्हणायचं आहे, माझ्या लेकरांनी काय केलं तर त्यांचं वाटोळं. मला एस आय टी आणि सी I ची मागणी करायची आहे.
परळी येथील महादेव मुंडे खून प्रकरणाला आज साधारणतः दीड वर्ष पूर्ण होत आहेत आणि आज अ, काही वेळात सुप्रिया सुळे देखील या कुटुंबाला, पीडित कुटुंबाला भेट देणार आहेत. ते पीडित कुटुंब माझ्यासोबत आहे. ते साधारणतः दीड वर्ष होत आहेत. एकूण कित कुठपर्यंत तपास आलाय, काय मागणी आता तुमची?
तपासात तर काहीच नाही अजून. तेच आम्हाला विचारतात कोण आरोपी म्हणून. आम्ही जर भेटायला गेलं तर म्हणतात कोण आहे आरोपी. मग आम्हालाच आरोपी माहिती असते तर आम्ही त्यांच्याकडे गेलाच नसतात. ह्याच्यामुळं त्यांनी आम्हाला काय सांगितलं नाही, म्हणतात आम्हालाच आरोपी निष्पन्न नाही तर तुम्हाला काय सांगावं? मग प्रशासन करतंय काय? दीड वर्ष झाले. एक सापळ्यापासून ते आरोपी बाहेर काढतात. मग एवढी बॉडी सापडून, एवढी माझ्या नवऱ्याची त्या टायमिंगलाच त्या स्पॉटहून गाडी नेऊन, सगळे कागदपत्र आमचे असून ह्यांना काहीच आरोपीचं काहीच पुरावे नाहीत का? मग रुमाल आहे, त्यांचे बूट चप्पल आहे त्या आरोपीचे, पुन्हा माझ्या पतीचे तसेच चप्पल तिथं पडलेले होते स्पॉटवर. ह्यांना काहीच सापडत नाही का? एक ते सापळ्यापासून आरोपी काढतात, मग माझ्या नवऱ्याचे का आरोपी काढले नाहीत? मग मला प्रशासनावर तर अजिबात बिलकुल विश्वासच नाही. म्हणून तरी पण मी एस पी सरांकडे काहीतरी आशेचा किरण घेऊन एस पी सरांची भेट घ्यायला गेलते. मग एस पी सरांनी सांगितलं आहे की शंभर टक्के आपण आरोपी काढू, पण कधी काढणार? दीड दीड वर्ष झालं आम्ही दर दर फिरत आहोत. मग एवढं का कळत नाही प्रशासनाला की हे पीडित कुटुंब आहे, आपल्याला न्याय मागतंय, सारखं फिरत आहे, तरी पण न्यायाची आम्हाला काहीच आशा नाही ना.
बरं, आज अ, सुप्रिया सुळे देखील तुम्हाला भेट देणार आहेत. काय मागणी करणार आहेत त्यांच्याकडे आता तुम्ही?
त्यांनी आमच्या एक पीडित कुटुंबाला भेटायला येल्यात, हे त्यांचं तर किती मोठं मन मन म्हणावं लागेल त्यांना. का तर त्यांनी असा निर्णय घेतला की त्या पीडित कुटुंबाला भेटायचं आहे. त्यांच्याद्वारे मला एस आय टी आणि सी I ची मागणी करायची आहे. कारण त्याच बघ त्यांना दीड वर्ष झालं असं प्रकरण त्यांनी दाबून ठेवलेलं आहे. ते स्पॉट असं सील न करता त्यांनी काहीच असे पुरावेच ठेवले नाहीत पोलीस प्रशासनानं. माझा दोष पोलीस प्रशासनावरच आहे, कारण आरोपीच्या दारात जाऊन त्यांनी आरोपी अटक केले नाहीत. त्यांना कोणाचे कॉल आले मग त्यांनी सगळ्या पोलीस प्र अध्यक्ष जे आहेत, म्हणजे छोटे मोठे अधिकारी जे आहेत, सगळ्यांची सी डी आर काढून बघा कुणाचा फोन आला आणि कोणी आरोपीची पाठराखण केली त्याची.
साधारणतः या सगळ्या प्रकरणाला दीड वर्ष पूर्ण होत आहेत. तीन मुलांचं ओझं घेऊन तुम्ही दीड वर्षापासून संघर्ष करताय. कुठपर्यंत सातत्यानं आठवण येत असेल पतीची देखील. आता काय शेवटची मागणी?
शेवटची मागणी एवढीच आहे की माझ्या कुटुंबाला न्याय पाहिजे. काही पण करा मग तर त्या आरोपींना अटक करून फाशी द्या. का तर माझे एवढ्या मुलांचा माझ्या काय दोष होता? माझे जे मुलं आहेत त्यांचा काय दोष होता? त्यांना जे पाहिजे होतं ते त्यांनी घ्यायचं होतं. मग तर माझ्या माझ्या परिवाराचा दोष काय होता हे तर मला सांगा ना. मला एवढंच म्हणायचं आहे, माझ्या लेकरांनी काय केलं तर त्यांचं वाटोळं, जे आरोपी आहेत त्यांनी.
त्यांचं एवढंच मला सांगा की का का केलंय का? का तर माझा नवरा राजकारणी नव्हता ना, काहीच नव्हता. मग तुम्ही केलं का? एवढंच सांगा म्हणायचंय त्यांना.
महादेव मुंडे खून प्रकरणाला साधारणतः दीड वर्ष उलटत आहेत. सुप्रिया सुळे देखील आज या कुटु- पीडित कुटुंबाला भेट देणार आहेत. सुरेश धसांनी या त- प्रकरणात तपास परत करावा अशी मागणी केली आणि त्यानंतर एकच चक म्हणजे तपास चक्राला सुरुवात झालेली पाहायला मिळते. सुप्रिया सुळे देखील आता थोड्या वेळात त्या कुटुंबाला भेट देतील. संदीप भोसले, साम टीव्ही न्यूज, परळी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.